हे पुस्तक प्रकाशित झालं, किंगमेकर क्रॉनिकलर हे पुस्तक प्रकाशित झालं असं मी औपचारिकरित्या जाहीर केलं.
आणि या सर्व काळामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर एकच व्यक्ती दररोज वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे बोलताना त्यांची व्हरायटी किती आहे, तर माननीय पंतप्रधानांपासून ते गल्लीतल्या नेत्यांपर्यंत सगळ्यांना शिव्या देणं, त्यांना अर्वाच्य बोलणं, दररोज त्यांच्यावर तेच तेच आरोप करणं, इथपासून आंतरराष्ट्रीय प्रश्नांपासून ते गल्लीतल्या ड्रेनेजच्या प्रश्नापर्यंत प्रत्येक गोष्टीवरती एकदम ठामपणाने व्यक्त होणं आणि माझंच कसं बरोबर आहे असं अजून अर्वाच्यपणे सांगणं, अशा प्रकारच्या गोष्टींना आपण सगळे समोर गेलो. आता आपण जे आहात, आपण ज्ञानी आहात या गोष्टींमधले, पण जनता यातली ज्ञानी असू शकत नाही. त्यामुळे एखादी व्यक्ती असं का वागते हे जनतेच्या समोर आलं पाहिजे असं मला वाटलं. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींमागची जी एक मिसिंग लिंक आहे जी जनतेच्या समोर येत नाही काही वेळेला, आणि ह्याच्या मागचा एक नेक्सस असतो, म्हणजे काही संबंध असतात, हितसंबंध, ते जनतेच्या समोर येत नाहीत आणि या सगळ्यामधला मोटिव्ह जो असतो तो जनतेच्या समोर येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं एक कादंबरीमध्ये रूपांतर करून त्यातल्या जनतेच्या समोर न येणाऱ्या गोष्टी या आपल्याला आणता येतील का असं मला वाटलं आणि त्यामुळे मी एक कादंबरी लिहिली.
त्याही दोन्ही पक्षांनी एका व्यासपीठावरून लढवलं. माननीय मोदी साहेब, माननीय अमितभाई शहा यांचं मार्गदर्शन नेतृत्व त्या निवडणुकांना होतं आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना या युतीला त्या निवडणुकीमध्ये 161 जागा मिळाल्या. त्यामुळे युतीचं बहुमत होतं, युती विजयी झाली. सरकार युतीचं यायला हवं, पण तसं न होता शिवसेनेने जनतेचा विश्वासघात केला आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाऊन महाविकास आघाडी केली, सत्ता मिळवली, मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतरचा 2.5 वर्षांचा सगळा कालावधी, त्या काळात घडलेल्या घडामोडी हे आपल्या सगळ्यांच्या समोरचे आहेत. आपण सगळेजण त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने साक्षीदार आहोत, कुठेतरी कधीतरी भागीदारी असतो. पण तो 2.5 वर्षांचा कालावधी हा महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप दुर्दैवी ठरला असं मी म्हणेन. कारण एकतर त्याच काळामध्ये नेमकं करोनाचं संकट आपल्या सगळ्यांवर आलं.
त्याला तोंड देण्यामध्ये राज्य सरकार अपयशी ठरलं होतं. आणि त्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये जे घोटाळे झाले, भ्रष्टाचार झाला, तो अभूतपूर्व होता. म्हणजे महाराष्ट्राच्या दुर्दैवाचं मी एकाच वाक्यात वर्णन करून उल्लेख करेन की आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये एखाद दुसऱ्या वेळेलाच मंत्रालयात गेलेला मुख्यमंत्री हा महाराष्ट्राने त्या 2.5 वर्षात पहिल्यांदा बघितला. नाही तो असं कधीच झालं. अशा अनेक गोष्टी आणि त्या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर, त्या सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन त्यातल्या व्यक्ती तशा तशा नाही, पण कुठेतरी त्या व्यक्तींशी समांतर त्या व्यक्तींची आठवण करून देणारी व्यक्तिमत्व या कादंबरीमध्ये आंबेकरांनी उभी केली आणि त्या घडामोडींचा मागोवा घेतला. आंबेकर म्हणाले तसं की त्या नुसत्या दिसणाऱ्या घडामोडींच्या पेक्षा, म्हणजे जसं आपण नेहमीच म्हणतो की कोणतीही घटना जेव्हा आपण तिचं वार्तांकन करतो, लिहितो, बोलतो, तेव्हा त्या घटनेचा फक्त 10-12% हिस्सा जनतेसमोर आलेला असतो, बाकीचा 90-85% हिस्सा हा दडलेला असतो, त्याची माहिती जनतेपर्यंत जात नाही. अशा ज्या दडलेल्या गोष्टी आहेत, जी दडलेली माहिती, दडलेल्या घडामोडी, व्यक्तिमत्वांचे दडलेले पदर आहेत, ते सगळे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न आंबेकरांनी या कादंबरीमधून केला.